जालन्यात गाडी जाळण्याच्या संशयातून भवानी नगर भागात एका तरुणास रॉडनं बेदम मारहाण उपचारादरम्यान तरुणाचा दुर्दैवी मृत्यू सागर भगवान आग लावे वैवर्षा अंदाजे अठरा असं मैताचं नाव आहे आरोपींना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांचा पवित्रा आज दिनांक बावीस रोजी शनिवारी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात गाडी जाळण्याच्या संशयातून एका तरुणाला रोडनं रॉड बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे या गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा आज जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारादरम्यान सागर भगवान आगलावे वयवर्ष अठरा मृत तरुणाचं नाव आहे मागील शनिवारी जालना शहरातील भवानी नगर भागात राहणाऱ्या सागर आगलावे यांना गाडी जळण्याच्या संशयातून दोन ते तीन जणांनी रोडनं बेदम मारहाण केली होती या घटनेत गंभीर जखमी झाल्यानं त्यांना गंभीर अवस्थेत जालना येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले मात्र उपचारादरम्यान सुमारास मृत्यू झाला या प्रकरणी क्रदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा मैताच्या नातेवाईकांनी घेतला आहे